साक्षी, अय साक्षी, साक्षी.
काय?
ऐकू ना झालंय का? आता दवाखान्यातून आलोय का? दवाखान्यातून आलो आता.
मग काय करू?
हा.
काय करू?
जेवायचं.
जेवले मी.
जेवले? बरं, चल मग मला दे जेवायला.
जावा की खावा.
आणि तुला नाही का जेवायचं?
मला नाही जेवायचं.
मग वाढ ना मला. हा.
खावा, जावा हाताने घेऊन.
काय व्हायला तुला कालपासून? काल बोललेलं राग यायला का तुला? खुर्चीवर बसू नको म्हणलेलं. सकाळपासून बघतो तुझं तोंड. हा.
काय?
फुगवायला लागली तोंड माझ्याकडे. काय झालंय?
काय नाही झालं.
मग तसं आहे का? मग नाही द्यायचं म्हणून सांग ना स्पष्ट. कशाला लागली ही करायला?
मग जावा की जेवा उगाच.
काय उग लय राग आला काल खुर्चीवर.
मग नाही येणार राग?
हा.
नीट मायानं बोला, काय होतंय?
बर बर, मग तसं सांग ना.
हा?
तसं सांग ना, नाही द्यायचं म्हणून सांगायचं जेवाय. तसलं नाटकं नको करू माझ्यापाशी. जर तुला ही वाटायला असं नाटकं एवढं काय काय झालं? सकाळपासून बघायला वाकडं तोंड कर.
कसले नाटक?
हा, सकाळपासून खुर्चीवर बसल्याला.
काय केले नाटक? मी तुम्हाला बोलले का सकाळपासून एक शब्द तर?
हा, मग तीच ना, सकाळपासून बोलली नाहीच ना, तीच म्हणतोय ना. मुद्दाम करायला ना तू. मला काय लागले जेवाय चल म्हणलं की नाही, मग नाही द्यायचं म्हणून सांगायचं क्लिअर. खुर्चीवर बसू नको म्हणलं काल बोलल्यामुळे तेवढा तुला राग आला होय आज लागली की वापस बोलायला.
हो, आला.
हम्म.
आला.
आला ना? बर, आला तर मग हाला. हा, हाला डायरेक्ट.
पण जावा की जेवा, मी तुम्हाला बोलले का उगाच मला बोलायला?
नाही नाही, हाला मग. हाला.
हा, भांडणं करू वाटायलेत का तुम्हाला?
हा, कोणाला कोणाला? कोणाला भांडणं? मग तेच ना, तुला करू वाटायच ना.
मी तुम्हाला बोलायले का काय तर?
मग काल खुर्चीवर बसणं म्हणलं ते एवढा तुला राग आला ना, मला म्हणाली जेवा जाऊन हाताने घेऊन का नाही?
मग खावा की बाई, बसायचंच नाही का?
मग ते हा, तुला सकाळपासून बघतोय ना तुझे नाटकं, तोंड काय फुगून माझ्याकडे आयटीत बघायला लागली.
जावा की जेवा.
तुला तुझ्यासाठी आम्ही बोलला ते ही झालं ना. मला काय करायचंय, बस खुर्चीवर. मला काय करायचंय, बरं अजून खुर्चीवर नाही तुला काय बोल. आता कशाला बसली ते चटई टाकून? बस खुर्चीवर अजून, म्हणजे तुला चांगलं वाटेल. आहेत खुर्च्या बाहेर कधी आणून लागली एवढं वाईटीमध्ये बोलायला.
नग.
एवढं काय झालं बोलाय? हा.
काय नाही बरं, जावा तुम्ही उठायला.
हा, उठा घेतलं मग दे स्पष्ट सांगायचे जेवायला द्यायची नाही म्हणून. एवढं हे करायचं असेल तर लय काय लागली तू बाई बाय. चांगलं सांगायला ती लागली का मला उजपाट बोलाय. जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो, जरबारी जाऊ द्या म्हणतोय, बायको आहे बारकी आहे, तू लागली तू काय पण बोलायला. मी आता आलो दवाखान्यातून, सकाळ धरून मी दवाखान्यात गेलतो, आता मी आलो कसं तरी माझ्या पोटात अन्न नाही, लागली इथं हे करायला.
हा काय बघायला लागली? खातीस का काय?
काय नाही मी बघायले.
हा मग खाती का?
मी कशाला खाऊ तुम्हाला? हा एवढं बोलायला मला खातेस का आणि ते?
हा मग बायको आता मग जेवा ही कळत नाही तुला द्यायचं मला.
मला काय माहित तुम्ही कधी आला कधी नाही.
मग चल म्हणलं होतं ना तुला.
मी जेवले की पण जावा की तुम्ही जेवा.
मग तेच ना, बायको एखादी लगेच म्हणले असेल चला, तुला नाही द्यायचं म्हणून सांग ना. ते काय बोलायला जर बाय तुझं नाटकं काय आलीत ना, माया माया केली म्हणून लागली का डोक्यावर बसायला? देणार नाही भूषण मध्ये लय सांगायली काय? तुला वाटायला लागलं मी लय भारी आहे. काल खुर्चीवर बसणू खुर्चीवर बसणू थोडं बोललो म्हणून लागली हे करायला. दुसऱ्या बाया सांगत्यात ती नाही, स्वतःला शान यायचं, स्वतःला शान समजायचं. दुसरे सांगितलं ती नाही ऐकायचं. आपण बसू नका असं तसं म्हणून बसू नको म्हणलं.
मग बसले का आता? बसले का? खाली बसले की मी?
हा मग तीच ना, तुला राग येते ना, तू रागच काढीन.
जा बरं, मी तुम्हाला उगाच बोलणं झाले, उगाच तोंडाला तोंड लावू नका.
हा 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 तोंडात काय करणार आहेस?
काय जावा.
काय करणार आहेस? हा लाव तुझ्या पप्पाला फोन डायरेक्ट, लाव ना फोन आणि सांग जावा म्हण मला, जातो. लाव डायरेक्ट पप्पाला फोन. तुला राग आला काल खुर्चीवर बसू नको म्हणलेला तेवढा सांग मग, नाव खुर्चीवर बसू दिलं नाही म्हणून मी हे करायली आणि जा. काय व्हायला तुला ही वाटायला लागलं काय? हा हे आता मी सकाळ धरून म्हणजे सकाळी पण मी जेवलेलो नाही. सकाळ सकाळी गेलतो दवाखान्यामध्ये, सकाळ सकाळ दवाखान्यामध्ये गेलो आणि आता आलोय. म्हणलं वा जेव्हा भूक लागली मला सकाळपासून अन्न नाही पोटामध्ये. आणि आता बघितलं की काल तुमच्या मी व्हिडिओ काल टाकला होता हे खुर्चीवर बसल्यामुळं, म्हणून तिला बोललेला एवढा राग आला ना, ते लागली हे करायला. बघितलं का? आई हाईट लय हे नको करू, चल उठ.
नाही मला जेवायचं.
नाही जेवायचं मग लाव ना पप्पाला मम्मीला फोन लाव आता. नाही जेवायचं नको जेवू, माझी मी हाताने घेऊन खातो.
तो का त्यांना का लावू?
हां लाव ना, लाव लाव आता. हे रोज असं जाऊ द्या जाऊ द्या दरबारीच म्हणतोय, कशाला काय करायचंय. माया करीन तू तो डोक्यावर बसायला लागली एवढी माया करून लागली काय लय हे करायला. तुला काय वाटायला बरं?
मग काय वाटणार झालं तुम्ही उगं ग बसा बरं.
हा काय वाटायला लागले? हा आता आलो जेवाय, सकाळपासून माझ्या पोटात आणणार. एखादी बायको म्हणली असती चला जेवाय वाटते, असं करते तसं करते, पण हिला बघा माया माया मी करतो एवढी तर म्हणजे माझ्या मी काय खात नाही बाहेर, हिला आणतोय मी सारखं बाहेरून, जी म्हणे ते आणून देतो हिला कामाला जाऊन, आणि ही अशी हे करायला लागली. मी काल ती पण थोडं बोलल्यामुळं हे प्रत्येक वेळेस तुम्ही कधी पण बघितलंय मी हिला आडव बोलतो काय का असं म्हणजे खाण्याच्या बाबतीत काय असं बोलतोय का? हे आता आलं म्हणलं जेवाय, मला एवढी भूक लागली सकाळपासून, म्हणलं आता जाऊन डायरेक्ट जेवाईन वाढीन ती. हे आता म्हणलं हिला हिच्यासोबत जेवाईन, म्हणलं मी जेवून बसले, जावा हाताने घ्या खा.
नाक तीन फुकायला तोंड लय वाकडं तिकडे करायला लागली. तुला लय भारी वाटायला लागलं काय की तिला? हा का नाही? तुला आज चल म्हणतो जेवाय, एकदा दोनदा विचारित असतो मी.
नाही म्हणले की मी जेवले.
जेवली होय?
खावा जावा.
मग काय करायचं, आजपासून वाढायचं नाही जेवायला, जमतंय का? होय. हा,
हो जावा. उठा.
कुठे कुठं सांगायचं तुला, नीट बोल बरं का, नीट सांगतोय तुला अजून, नीट बोल.
काय
हा लय राग येऊ नको. आणू खुर्ची, आणू खुर्ची,
तुम्ही जावा बरं, उगा बसल्या माणसाला उगाच काय बी.
आणू का खुर्ची? नाही आणू का खुर्ची म्हणलं.
मी बसले की इथं गपचूप व्यक्ती.
हा
जावा तिकडं आहे जेवाय, तिकडं खावा.
मग तेच काय, आणू खुर्ची म्हणलं बसायला.
मी बसते, मला जावा बसायचं तेव्हा.
जेव्हा बसायचं तेव्हा आता बसता ना 24 तास खुर्चीवर बसायचं. तुला काय उद्या काय व्हायचं ती बाळाला, म्हणजे तुला चांगलं वाटेल. हा मोबाईल बघ नको, इकडे बघ माझ्याकडे, मी काय बोलतोय ते बोल. लय ना मोबाईल मध्ये नको मुडकं घालू. जेवून बसली, दुसऱ्याचा विचार नाही ना, किती किती काय पण झालं तर दुसऱ्याचा विचार नाही. मी सकाळपासून उपाशी आहे आणि स्वतः मग ती जेवून बसली. उठते का अजून? एवढी तू ही झालीस, तुझी माया करून हे करू नको. गुड काय लागली खातीस का काय? मागापासून बघायला लागलो, तशीच वाकडं तोंड करून लागली बघायला माझ्याकडे. क्लिअर सांगायचं का एकदाच, मला जेवायला द्यायचं नाही तुला, आजपासून द्यायचं नाही बाबा म्हणायचं, तुझा तुझा उद्या बघ. हा
म्हणले नाही का जावा की जेवा तुमचं तुम्ही.
थांब, म्हण बरं आता, म्हण ना, हाच मग म्हण, म्हण बरं. हा हाच, हा म्हण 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 एकदा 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 म्हण, एकदा म्हण, म्हण बरं एकदा.
काय नाही बरं, जावा तुम्ही इथं बसा. उठा इथला.
आता हस नको, म्हण एकदा, एकदाच म्हण. काय येतं तुम्हाला? हा हे म्हण की आता तुझा रागच काढीन या काय येत. जाऊ दे जाऊ दे म्हणतोय, बारकी आहे, कुठं भांडणं करायची आहेत, काय करायची आहेत. म्हण ना एकदा, एकदा म्हण का आता, एकदा म्हण, तुला सांगतो, म्हण बरं आता. हां आज पण एक व्हिडिओ टाकायलोय, दिसायला का? हे दिसायला व्हिडिओ टाकायला आज पण. आता म्हण, म्हणजे दिसतंय सगळ्यांनी काय काय ही होतंय काय नाही दिसतंय ना. म्हण बरं आता, आता जा बरं म्हणा बरं. उठ उठ लवकर, उठ उठ लवकर.
बसल्या माणसाला बसू बी द्यायचं नाही सुखाने सारखा.
हां चल. तुला गपची बसायचं तर लागली काय करायला? लय वापस बोलायचं तुला काय लागले सकाळपासून माझ्या पोटात.
तुम्हाला लय की भांडाय तुम्हाला.
कोणाला? हा तुझ्यामुळे म्हणलं का माझ्यामुळे म्हणलं? बस की तशीच आज खुर्चीवर. हे असं चांगलं हे करायला गेलं तर आमच्यावरच लागली हे करायला.